नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आज पितृदोषावरील उपाय बघणार आहोत. तर आपल्याला पितृदोष आहे का, आपण हे कसे ओळखायचे, चला तर मग जाणून घेऊया. बघा, ज्या लोकांना पितृदोष आहे त्या लोकांचे सर्वात प्रथम हे काम असतं की त्यांनी जे कोणतं काम घेतले हाती ते काम कधीच शेवटाला जात नाही. म्हणजे त्यांनी जे काम कोणतं करायला घेतलं आहे त्याचा शेवट कधीच व्यवस्थित होत नाही. म्हणजे असंख्य अडचणी त्यांच्या कामात त्यांना येत असतात. दुसरी गोष्ट, त्यांच्या घरात लवकर कोणताही असा शुभ कार्य लवकर घडत नाही. उदाहरणार्थ मुलांचं किंवा मुलीचं लग्न लवकर जमत नाही, जमताना खूप साऱ्या अडचणी येत राहतात. तसेच होणारे छोटे मोठे अपघात, तसेच पैशाची चणचण. म्हणजे बघा, आपण जो पगार महिन्याचा घेतो तो महिनाभर जाण्याच्या अगोदरच तो संपलेला असतो. तसेच लोकांचे देणं घेणं असतं, म्हणजे कर्जबाजारी झालेलं असतात. तसेच घरात एक विचार नसतात, म्हणजे सतत छोट्या छोट्या गोष्टीहून त्यांची भांडणं चालू असतात, सततचे आजार पण चालू असतं, छोटे मोठे अपघात असतात. जरी कारणं असतील तर समजून जा की तुमच्या घरात पितृदोष आहे. तर यासाठी आपण काय करायचं आहे, म्हणजे उपाय नक्की काय करायचा आहे हे आपण जाणून घेऊया. बघा, आता हे उपाय स्वतः गुरुमाऊलींनी सांगितलेले आहेत, ते उपाय मी तुम्हाला सांगत आहे. बघा, नंबर 1, सर्व श्राद्धे नियमित करावेत. नंबर 2, पंचमहायज्ञ नियमित व अखंडपणे करावे. 5 वर्षातून एकदा नारायण नागबली हा विधी करावा. नंबर 4, काही अपराही कारणामुळे श्राद्ध करण्यात चुकले तरी त्रिपिंडी हा विधी करावा. नंबर 5, दर अमावस्याला हिरणदान करावे. आता बघा, हिरणदान कसे करावे? एखाद्या बामणाला बघा, प्रत्येक अमावस्येला तुम्हाला 50 ग्रॅम पेढे, दक्षिणा, जानवे जोड देऊन त्यांना घरी बोलून तुम्हाला ते द्यायचे आहे. आणि जर ते नाहीत आले तर तुम्हाला त्यांच्या घरी जाऊन ते द्यायचे आहे. त्याला हिरणदान म्हणतात. दररोज देवपूजा करण्याआधी पितृस्तुती नियमित वाचावी. बाह्य शांती सुक्तीचे पठण हवन करावे. नंबर 7, वर्षातून 3 ते 7 गुरुचरित्राचं पारायण आपल्या घरात करायचेच आहे. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही करू शकता. 2 करा, 3 करा, 5 करा, 7 करा, पण नक्की करा. कमीत कमी 1-2 तरी करा, पण करा. नंबर 8, कुटुंबाने प्रत्येक वर्षातून 1.25 लाख गायत्री अनुष्ठान करावे. नंबर 9, रोज सकाळी देवपूजेनंतर 24 वेळा एक माळ गायत्री मंत्राचे गाईच्या शुद्ध तुपाने तिळाच्या तेलात हवन करावे. नंबर 10, रात्री 5 किंवा 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणून रक्षा फुंकावी. नंबर 11, वर्षातून एक वेळा श्रीमद भागवत ग्रंथाचे वाचन करावे. नंबर 12, 2-3 महिन्यातून 12 लक्ष श्री स्वामी समर्थाचा जप करावा.
म्हणजे श्री स्वामी समर्थ हा मंत्र आहे ना, त्याचा जप करायचा आहे. नंबर 13, अक्षय तृतीया, संक्रांत, भाद्रपद महिन्यातील पितृपक्ष या दिवशी श्राद्ध चुकू नये. देवयज्ञ, पितृयज्ञ, दानयज्ञ चुकू नयेत. नंबर 14, स्त्रियांचा माहेरचा दोष अधिक असल्यास, हुंडा इस्टेट मिळाल्यास, भाऊ नसल्यास किंवा माहेरी कोणी नारायण नागबली हा विधी करण्यासारखे नसल्यास मातृगयाला जाऊन श्राद्धविधी करावा. नंबर 15, प्रत्येक अमावस्येला दुपारी 12 वाजल्यानंतर एका पोळीवर थोडा भात, थोडे तूप, 5 ते 7 काळे तिळाचे दाणे घेऊन खालील मंत्र बघा मी सांगते तुम्हाला, ती दक्षिणा बसून म्हणजे दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला तो म्हणायचा एक माळ करून आणि ती त्या माळेचा स्पर्श त्या भातास करणे, त्यामुळे अघोर पित्रांनाही सद्गती मिळते. म्हणजे बघा तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून एक मंत्र म्हणायचा आहे एक माळ, आणि तो मंत्र झाल्यानंतरनं म्हणून झाल्यानंतरनं त्या माळेचा स्पर्श त्या भाताला करायचा आहे. आणि तो मंत्र कोणता आहे बघा मी तुम्हाला सांगते. असे केल्याने काय होईल बघा, अघोर पित्रांना सद्गती मिळणार आहे. मंत्र असा आहे, सोमाध्याधीना मदाय प्रयत्तो होता विवासते वाम बहिष्मती रतिविश्रंती गिरीशा यात नासतोपवाज्य असा मंत्र आहे. ज्या घरात सवासनश्री अल्पवयीन मुलगी गेली असल्यास एक वर्ष वद्य नवमी कृष्ण पक्षातील सवासनं जेवू घालणे, अगर तिच्या नावाने गाईला एका व्यक्ती इतके जेवू घालायचे आहे तिला. म्हणजे तुमच्या घरातली अल्पवयीन मुलगी किंवा एखादी सवासन स्त्री गेली असल्यास तर अशी एक व्यक्ती जेवू घाला किंवा एका गाईला एका व्यक्ती इतकं जेवण तुम्हाला घालायचं आहे. म्हणजे ती व्यक्ती जर नाही मिळाली तुम्हाला जेवण घालण्यात तर तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. नंबर 17, घरात, कुटुंबात, घरात, समाजात धर्म, नीती, सदाचारयुक्त आचरण ठेवून परोपकारी दानधर्म करावा. म्हणजे तुम्हाला जेवढे शक्य आहे तेवढे तुम्ही दानधर्म करू शकता. तर बघा ही होती पितृदोषावरील उपाय. तर उपाय खूप प्रभावी आहे, तुम्हाला यातले जेवढे जमत्याल तेवढं तुम्ही नक्की करा. बघा लगेच फरक पडत नाही, पण फरक हळूहळू पडतो हे मात्र खरं आहे. तुम्ही जर सुरुवात केली तर तुम्हाला हळूहळू ह्याचा फरक तुम्हाला जाणवेल. बघा आपली मागची परिस्थिती आणि आत्ताची तुम्हाला एक 2-3 महिन्यानंतर अनुभव यायला सुरुवात होईल. तुम्ही हाती घेतलेल्या कामात तुम्हाला यश मिळत जाणार, तुमच्या घरात शुभ कार्य घडणार. जर तुम्हाला संतान प्राप्तीसाठी काही अडचणी असतील तर त्या अडचणीसुद्धा सुटतील. त्यामुळे तुम्ही हे जे काही उपाय सांगितले आहेत ते तुम्ही नक्की करा आणि ह्याचा लाभ घ्या. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.